हाय हॅलो मित्रांनो, तर आता आम्ही निघालोय सासरी, कारण की आता ते येणार होते घ्यायला, पण आम्ही बसनीच चाललोय, कारण की मम्मीला दारावरती जायचंय. तर आम्ही दोघी पण बसनीच चाललोय. त्याच आज सकाळी सकाळी आम्हाला खूप पाहुणे पण आले, त्यामुळं आम्हाला खूप उशीर झाला होता निघायला. तर त्यात बसला गर्दी पण खूप आहे. बघा रस्त्याचे कामं चालू आहे, त्यामुळे एक साईडच रस्ता आहे. बस पण खूप स्लो चालते, कारण की ट्रॉफिक जास्त लागत राहते रस्त्याने. एक साईडने जवळपास निफाडच्या पुढं म्हणजे चांदोरीपर्यंत पिंपळाच्या आसपास रस्ता खणलेला आहे. खणलेला म्हणजे काम होत आलं आहे आता संपूर्ण, पण मग असं एक साईडचाच रस्ता चालू आहे. तर बघा आम्ही फार किती म्हणजे पुढं आलो आहे, तरी पण रस्त्याचं काम इथून तिथून सिंगलच रस्ता आहे. पार पिंपळाच्या पुढं निघाल्यावर ती लागतो डबल, आणि बस ट्रॉफिकमुळं स्लो चालते, मग जायला पण टाईम लागतो. चला आज डायरेक्ट <laughs> 12 दिवसातून भांडे घासायचे.
गचा गचा भांडेच घासा, तुम्ही भांडेच घासा.
चला आता मस्तपैकी भांडे घासून घेते. मस्त भांडे घासून झाले का मस्त जेवण करायचंय. आता हे प्रकारचे भांडे, तर चला चला आता मी घेते. मला यायला थोडा टाइमच झाला होता, म्हटलं काय करावं मी आता भगरीचा भातच केला आहे, कारण की टाईम झाला, साबुदाणा पण भिजणार नाही म्हटलं, मग पटकन भगरीचा भात करून घेतला आहे. तर चला मस्तपैकी मस्तपैकी सगळं आवरलं आहे, कारण की सकाळी आम्हाला भरपूर उशीर झाला होता घरूनच निघायला, कारण की ना पप्पांची मावस बहीण आणि मावशी आल्या होत्या, त्या म्हणजे त्यांच्या ताईन ते येल होते, मग ते गेल्यावरती त्या आल्या. त्याच्यामुळं मग ना आम्हाला माहीत नव्हतं ते आज येणार आहे, नाही तर आम्ही कॅन्सल पण केलं असतं आज यायचं. पण त्या अचानक आल्या, आम्ही पूर्ण तयारी पण करून ठेवली. आणि मम्मीला माहिती तुम्हाला एक ठिकाणी दारावरती जायचं होतं, त्यामुळे मग आम्ही दोघी पण सोबतच आलो. मग सगळं आवरलं घाई घाई, व्हिडिओ पण घरी पण नाही घेतला, येताना पण नाही घेतला, कारण बसमध्ये बसलो, एवढी गर्दी. विंचूरपर्यंत तर उभंच राहून आलो. त्यानंतर विंचूरमध्ये आल्यावर जागा भेटली, मग आलो. तेव्हा मी घेतला होता जागा भेटल्यावर बसमध्ये थोडासा व्हिडिओ पुढे ॲड करतेस. तर मम्मी गेली घरी, मम्मीला तरी 5:30 का 6 वाजले होते घरी जाता जाता, कारण तिला रिटर्न जायचं होतं, त्यामुळे आम्ही थोडं घाई गडबडीतच आलो होतो. मग तिथं दारावरती गेलो, थोडा वेळ थांबलो, ती बसून दिलं, मग आम्ही घरी आलो दोघं जण. तर चला मस्तपैकी आता जेवण वगैरे झालंय, सर्व काम पण आवरलंय माझं. यांचं चाललंय मोबाईल बघायचं काम. आता माझं सर्व काम वगैरे आवरलंय, आता मस्तपैकी थोडेसे राऊंड मारते आणि झोपून घेते. तर चला, ते म्हणा म्हटलं यायचं का, म्हणे कुठं, म्हटलं लग्नाला, म्हणे कोणाच्या, म्हटलं तुळशीच्या. तर चला भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.